नमस्कार मैत्रिणींनो, तर आज इथे मी बनवणार आहे Idali आणि त्यासाठी इथे मी रात्री 2 ते 3 तासांसाठी मी इथे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेले होते पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यात धुवून घेऊन आणि त्यानंतर ते भिजत ठेवलेले होते. त्यानंतर मी 2 ते 3 तासानंतर हे यामधून पाणी काढून आणि ते मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि हे पीठ मी एका टोपामध्ये काढून रात्रभर झाकण देऊन ठेवलेलं होतं. त्यानंतर सकाळी हे बॅटर व्यवस्थित असं इडलीसाठी आपलं रेडी झालेलं आहे. तर यामध्ये मी मीठ टाकून आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आज इथे मी बनवणार आहे जुगाडू Idali, म्हणजे एक इथे जुगाड करणार आहे. जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने Idali बनवू शकता. तर इथे मी त्यासाठी घेतलेले आहेत 2 डिश आणि तुम्ही या इडलीला तेल लावून घेत आहे. जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने खूपच सोप्या पद्धतीत होतात या इडल्या आणि ही या अशा पद्धतीने बनवल्यामुळे इडलीची साईजसुद्धा खूप मोठी राहते. तर तुम्ही या इडलीला जंबो इडलीसुद्धा म्हणू शकता. तर इथे बघा मी कसा जुगाड केलेला आहे. एक खोलगटाचा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर 2 ते 3 असे फोग लावून घेतलेले आहेत, आपले काटे जे घरी असतात ते. त्यानंतर त्यावर मी एका डिशमध्ये इडलीचं बॅटर टाकून आणि ती डिश या फोगच्या वर ठेवून दिलेली आहे. खूप झटपट Idali तयार होते. अगदी 2 ते 3 मिनिटात Idali आपली इथे शिजून रेडी होते आणि खूपच सुपर सॉफ्ट अशी Idali तयार होते. इडलीची साईज बघा तुम्ही किती मोठी वाटते. जर तुम्ही इडली पात्रात करत असाल तर त्यामध्ये इडलीची साईज ही खूप छोटी राहते, पण अशा पद्धतीने बनवाल तर इडलीची साईज ही खूप मोठी राहते, जम्बो साईज असते. तर इथे आपल्या झटपट इडल्या रेडी होत आहेत. तर तुम्हाला इथे मी एक Idali काढून सुद्धा दाखवते, अगदी हलक्या हाताने निघते. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेली आहे, किती मऊ लुसलुशीत ही Idali झालेली आहे आपली.
अशी सुपर सॉफ्ट Idali होण्यासाठी आपण जे रात्री पीठ बनवून ठेवतो ते सकाळी व्यवस्थित असं वर आलेलं पाहिजे, तेव्हाच Idali ही सॉफ्ट होते, मऊ लुसलुशीत बनते. तर अशा पद्धतीने आपल्या रेडी झालेले आहे Jumbo idli. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची Idali एकदा ट्राय करून बघा, खूपच झटपट बनते आणि खूप मोठी साईज राहते. बघा किती सॉफ्ट, किती सुंदर दिसायला. बाय बाय.